रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील MES College of Nursing Khed BSc नर्सिंगचा विद्यार्थी प्रणव तुकाराम काताळे याला महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक राज्यस्तरीय सांस्कृतिक युवा महोत्सव पुणे येथे पाश्चिमात्य वाद्य संगीत स्पर्धेत तृतीय क्रमांक प्राप्त झाला. यामध्ये डॉक्टर श्यामसुंदर भाकरे, डायरेक्टर MES, तसेच प्रोफेसर मिलिंद काळे, प्राचार्य आणि शिक्षकवृंद आणि इतर शिक्षकेतर कर्मचारी यांचं त्याला मोलाचं सहकार्य लाभलं. तसेच तो ग्रामीण भागातील अतिदुर्गम डोंगराळ खेड तालुक्यातील आंबये गावचा सुपुत्र आहे. त्याला संगीत क्षेत्राची लहानपणापासून आवड. तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट संगीतकार म्हणून सुपरिचित आहे. संगीत क्षेत्रामध्ये काहीतरी नवीन करण्याचा त्याचा मानस असतो. यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील MES College of Nursing Khed या कॉलेजचा नावलौकिक त्यांनी वाढवला आहे. या प्रसंगी डॉक्टर देवेंद्र शेषराव पाटील, विद्यार्थी संचालक, विद्यार्थी कल्याण, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, प्रकाश पाटील, समन्वयक, स्पंदन, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, शिवचरण सिंह गंधार, प्राचार्य, माईस विश्वराज इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग आणि इतर मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होती. यावेळी सन्मानपत्र, सन्मान चिन्ह आणि मेडल देऊन प्रणव तुकाराम काताळे याचा सन्मान करण्यात आला.